सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून घ्या आणि रोजचे आपले कांद्याचे भाव बघत राहा. चला तर मग जाणून घेऊया आज कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय भाव चालू आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घ्या आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे चांदवड उन्हाळी कांदा. आवक होती 7200 क्विंटल. किमान दर मिळाला 730 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1070 रुपये. कमाल दर मिळाला 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती 5543 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1175 रुपये. कमाल दर मिळाला 1325 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती 2377 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये. तर कमाल दर मिळाला 1250 रुपये. पुढची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर लोकल कांदा. आवक होती 60 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 700 रुपये. तर कमाल दर मिळाला 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे लोकल कांदा. आवक होती 5751 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1100 रुपये. तर कमाल दर मिळाला 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा. आवक होती 100 क्विंटल. किमान दर मिळाला 890 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 920 रुपये. तर कमाल दर मिळाला 959 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर लाल कांदा. आवक होती 1960 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1450 रुपये. तर कमाल दर मिळाला 1600 रुपये. सोलापूर.